खटाव तालुक्यातील मायणी ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या कचरेवाडी या गावात सुखसुविधांचा अभाव असल्याच्या कारणावरून ग्रामस्थांनी आक्रमक होऊन मायणी येथे आज चौकात सामुदायिक आंदोलन केलं. मायणी ग्रामपंचायतच्या अंतर्गत कचरेवाडी हा भाग सुमारे अठराशे लोकसंख्येचा असून या ठिकाणी गावात गटार व्यवस्था नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात सांडपाणी रस्त्यावर येत असतं. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची औषध फवारणी न केल्यामुळं या ठिकाणी असणाऱ्या जनतेचं आरोग्य धोक्यात आलंय. तसेच गावातील अंतर्गत रस्ते अतिशय खराब झाल्यामुळं दळणवळण व्यवस्था कोलमडलेली आहे. या पार्श्वभूमीवर आज ग्रामस्थांना आंदोलन करावं लागलं.
कचरावाडीतले रस्ते, कचरेवाडीत औषध फवारणी आमच्या मागण्या मान्य करा. कचरावाडीतले रस्ते, कचरेवाडीत औषध फवारणी आमच्या मागण्या मान्य करा. कचरावाडीतले रस्ते, कचरेवाडीत औषध फवारणी आमच्या मागण्या मान्य करा. कचरावाडीतले रस्ते, कचरेवाडीत औषध फवारणी मान्य करा.
आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.